जोर लगाव, जोर लगाव, लगाव जोर से, लगाव जोर.
हुशार. ए, आता वीस पुरे कर, तुला मी दोनशे रुपये देऊन टाकतो, चारशे रुपये तुला, नाही तर त्यांना नाही कोणाला देणार, पैसे नाही देणार मी. नाही नाही झोपलं एक रुपया पण नाही देणार मी. पहिली सांगे माझी.
मध्ये
काय झालं त्यांना? काय मामी कळलं त्यांना मधीनच.
त्यांना का दारू.
नाही रे, माझा मोबाईल लावलाय मी चार्जिंगला.
मी आणून जातो तो मोबाईल.
अरे काय रिझन आहे फोन चार्जिंगला.
चार्जिंगला. आताच मी नारळ पाणी घेऊन आलो का त्या मजूर कारण नारळ पाणी आ- नसला ना त्या बाई कामच ना करणार. ह्यो नारळ पाणी नाश्ता करणे मस्त डाल आणि भाकरी एक नंबर.
टाक मग मला टाक ना वरून.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा होणार आहे का आज शातावकाराची झोरणी. तर तुम्ही ब्लॉग आधी बघितला असेल का कशी मजा केली ना कशी नाही, तर ब्लॉगला लास्टपर्यंत कंटिन्यू राहा. तर चला मस्त एन्जॉय करा. सकाळ सकाळच लवलं सामान पोचवायला पोरं चालेल शेतावर. ते आमचा आरेदा आलं सामान पोचवायला सगळा. हे मामीने लावलं पाणी भरायला. हे मामी तिकडे बघतो मुद्दाम. तर चला आज तुम्हाला रास माझ्या ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत बघत राहील. रास ठरली असते कापतो बघू शकता. इथं सामान लावलं सगळं तुम्ही बघू शकता का आम्ही चालले शेतावर. हे आमचं सामान आहे. ते आमचे दोन प्लेयर्स पुरं चालले. आज सकाळ सकाळ चालले आम्ही शेतावर. भाई आज अं, शेत जोराचा आमचा, सॉरी भात जोराचा. आमची मामी मी सांगितले आणि ते आमचे दोन प्लेयर्स नाही आमचं सामान. चला डायरेक्ट भेटू शेतावर आपण आता. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आम्ही झाले शेतावर. ते आमचं शेत तिकडं असं बांधा बांधा नॉलेज झालं लागतं. हे आमचं प्लेयर्स बघा कसं डोक्यावर घेऊन चालले. ती मामी हा, इथं सापे बसला डसेल खाली बकाट.
पायाखाली बघ हा, नाग बी असते.
तर चला आमचा शेत दाखवतो तुम्हाला भाई मस्त. हे असं असं जायला लागतं हे बघा, मधून मधून जायला लागतं. आणि ते साप बीप साप डेंजर असतात, डेंजर काम होत भाई. बघू शकतोय आपला शेतात तुम्हाला दाखवतो मी मस्त कसं झाले ना कसं नाही. तर चला सकाळ सकाळ झाले लवकरच आम्ही आमचं अर्धा कुठं रे ते आपली माणसं. मित्रांनो आपण पोचले शेतावर. तुम्ही बघू शकता आपला एवढा पीक निघलेला आहे. ते बघा अशा प्रकारे पीक निघले. आता बघू त्याचे किती नाही, तर तुम्ही बघा नंतर.
तेव्हा आमचं चावल, आमचे धान्य.
धान्य हे दादा दाखवतो. हे आमचं सामान. अजून आमचं काही मजूर करा हली नाही, ते निघल्यानंतर अजून काय पोचत नाही कसे गम आहेत त्यांना आता बघायला जायला लागेल भाई. ते लई झंझट असतं ना मजूरकरांचं भाई. बघू आता यांचा किती पीक निघले ना किती नाही. बघू शकतो मी इकडून साईडचा व्ह्यू बघा कसला भारी आहे.
ब्याण्णव भारी आहेत ब्याण्णव.
मयूर इकडे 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 तिकडे तेवढी लांब नाही ना.
आमच्या मजूर करायला तुम्ही बघू शकता. येऊ टाके घेऊन आले डायरेक्ट.
कुठं घेते बोलते अजून कुठे?
टाकले आपण तारपत्रे. आता चालू त्यांना नाश्ता आणायला ते पण आले ना, ते त्यांची कामं आले केली चालू ते. हा बघा, तीन बंद ओढवले ना आम्ही. इथला भाई व्ह्यू चेक करा कसला कडक. सकाळचा व्ह्यू म्हणजे एक नंबर.
तुम्ही पोरांना तुम्हाला
काय
जेव्हा मामाची झाली रॉयल एंट्री बघा, झाला झारांची आले. मामा तू मामा नाही, यो आमचा मामा नाचतो बघ.
तिकडे नका एकदम लावू डराम. या इथे इथे लाव मधीन. बस या इथे इथे या इथे.
झाले सुरुवात कामाला केली ते सुरुवात. आता तर थोड्याच वेळानं जोराला घेतील ते.
बोलतो बघ, एकदम बारीक बारीक आहेत भारत सगळे.
मित्रांनो आता आपण चाललो त्यांना नाश्ता आणायला. नाश्ता घेऊन या मग आपण याव. चला नंतर आपण पण जरा काम करू. चला चालू असं जेवण बांधून, सॉरी नाश्ता.
ए थांब का.
या बघा मस्त असं बांधले. आणि ह्यो आपला खायला जरा सामान घेतले. या बघा कसला भाई, आज फुल मजा येणार आहे. या बघा कसं घेतले. चला डायरेक्ट नाश्ता घेऊन जाऊ आपण आता त्यांना.
हे आता गेलं, डोक्यावर घे, डोक्यावर डोक्यावर घे, डोक्यावर घे.
चल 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 चल. हा चला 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 शातावर. तर मित्रांनो आताच मी नारळ पाणी घेऊन आलो. का त्या मजूर कारण नारळ पाणी नसला ना त्या बाई कामच ना करणार. ह्यो नारळ पाणी लय भाई एकदम स्ट्रॉंग असतो. नारळ पाणी शिव नारळ पाणी कशी एनर्जी असते ना, म्हणून त्यांना नारळ पाणी लय इम्पॉर्टंट आहे. तर त्यांना ह्यो नारळ पाणी पदल्या ना ते असं काम करताना डेंजर एकदम. ह्यो बघा नारळ पाणी एकदम डेंजर. नारळ पाणी म्हणजे एकदम उपयोगाला असतं. तर त्यांना नारळ पाणी पदला ना असं डायरेक्ट पटापट काम करताना लय डेंजर, लय जोरान जोरान झोरपता डायरेक्ट. तर चला बघू कसं नारळ पाणी पचता मग त्यांना. तुम्ही बघा मग कसं झोरता ते. चला डायरेक्ट आता बघू.
मित्रांनो, पोचलो शेतावर, बसलो नाश्ता करायला. या बघा, सगळे बसलो नाश्ता. यो आहे बघ दादा, यो मामा, हे मामी, यो दादा बसले नाश्ता करायला. आणि ते प्लेयर्स तिकडे बसले नाश्ता करायला. बघू शकता कसा एकदम कडक म्हणजे नाश्ता करणे मस्त दाल आणि भाकरी एक नंबर. इथं भाई नाश्ता करायची मजाच अलग असतं.
वाईफ नाही बांध व्यवस्थित करतो, जातो व्यवस्थित कर. जा ना.
सगळा फेस करतो. जोडणी झाले चालू. या मामा चालले वरती. मामा दोन बोटा कर. हा शाबास. ते आमचं प्लेयर्स पण झाले फुल जोडणी चालू झाले. हे बघा, आवर झाले झोरून. इथं झोरले झोरून ही लावले झोरणी चालू. ते आम्ही त्यावर झोरले तिकडं. ते दादा पण लावले कामाला. हे आमचं प्लेयर्स
घरी जोरचे.
मामाचा जोर जोर बोलते. हे वैभव.
त्याची आई एकवीरा पण येईल मध्ये.
या.
लगाव रे जोर लगाव.
जोर लगाव, जोर लगाव. सगळी बाग अशी पटापट पटापट.
कमी घे, कमी घे.
यो असत जियान एक प्लेअर बोलवले आम्ही भात जोराला बघू शकता.
भाई यार काय दमलाच लगत पॉवर घे, स्टॅमिना टाक, बुस्टर टाक.
आमचे योगेश दादा पण स्वतः आले.
पण तो जरा हँडिकॅप, पण
हँडिकॅप तो बघा.
बुस्टर
तरी झोरील, तरी झोरील.
ओ तरी पण आले, तरी पण झोराला आले.
बुस्टर डोस ना जरा, एक इंजेक्शन मार ना,
मग ते जास्त झालं त्यांना.
या बाई बघू शकता यांची झाली नाटकात चालू थोडीशी.
एक इंजेक्शन टाक ना, मग कसं
थोडस
ए मुका,
दणादण होईल ना काम.
डिप्रेशन मध्ये वाटतं.
या जाऊ दे, आपण धुरूया ना.
थोडं त्यांना काय झालं काय माहित, मधीनच
बुस्टर मारायला लागेल त्यांना जरा.
काय बोलता?
थोडं नाही झालं, डायरेक्ट बोलतो नाही करू शकत आम्ही.
उसावलं गेलं
हे बघा हे, काय
जायला तू मध्ये उपतो
झालं.
झालं त्यांना काय मामी कळलं त्यांना मधीनच.
जातो, तुम्ही पण असा करता.
त्यांना का दारू,
<laughs> भाई साहब
त्यांना दवाखान्यात जायचंय.
भाई सॅड सॅड हो गया भाई यार.
दवाखान्यात चाललं
वग्या तू यायचाच नव्हतास,
वाग्यावाला आणि ते बसलं डायरेक्ट जियान
काय हे जाऊ का रे मी घरी?
तू आलं तर ते बसलं.
भाऊ अं, तुम्ही राहता का?
मी जाऊ घरी?
आमच्याच बँडवाल्यांचा कपडा घातले.
का तिघांनी चालली?
यो जय हनुमान ब्रास बँड वसार
देवा एवढे जेवण केले आम्ही.
चल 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 बाप को मत शिका.
व्हिडिओ मध्ये
जायला यांचं जेवण सगळा फुकट जाईल.
असू दे चल ना.
मग
ते कार्ड कार्ड बीट नसल
कोण मी चाललो खाणार आता.
मग इथं काय?
अरे
मी चाललो, येतो का?
माझा मोबाईल लावला मी चार्जिंगला.
मोबाईल
अरे काय रिझन आहे फोन चार्जिंगला?
चार्जिंगला
का मी आणून देतो
फोन चार्जिंगला
बाई फोन चार्जिंग लावून बोलतो घरी चाललं. काय हे काय बोलत आता
यो रिझन कसा आहे बाबा?
भाऊ,
भाई,
काय बोलता
ए भाऊ, ए भाऊ,
मी आणून देतो फोन चार्जिंगशी भावाचा.
बाई चाललं घरी, काय माहित काय झालं त्यांना.
भारी किती झोलर झाली बघा आधी.
ए मुक्या, इकडे मापून जा तू.
बा भारी मोजून जा.
चौदा चौदा
चौदा चौदा नसतील भाऊ, जरा बघा या.
हे बाई बघू शकतो
भाई तो तो
मामाची डील चालू त्याची,
सेटलमेंट चालेल.
सेटलमेंट चालू.
तुला पैसे दे, नाही तर पैसे एक रुपया पण नाही देणार तुम्हाला.
चुप ना
बघ मी सांगतो मी तुला. ए घरी जाऊन जेवण बिवण नका आणू मला.
ए बुऱ्या
थांब ना.
मामा डायरेक्ट धमकी.
काय इकडे बघ, ए तू वीस पुरे कर, तुला मी दोनशे रुपये देऊन टाक, चारशे रुपये तुला, नाही तर त्यांना नाही कोणाला देणार, पैसे नाही देणार मी.
हाताला धरून बोल.
नाही नाही झोपलं एक रुपया पण नाही देणार मी.
त्यांना पण घेऊन ये,
पहिली सांगी माझी.
हा पैसे आज भेटणारच नाही.
मग त्यांना आज जोरा लावले बाई तरी थांबत नाही
अरे दोस्ता, अरे दोस्ता,
अरे यो बोलतो मला, बोलतो उपतो भारत बोलतो.
ते.
तो वैभव लढायला लागला आमचा.
हे तिथे बसला आता. ए इकडे ना, काय बोल
ते बाई त्यांना
नको लढू, नको लढू.
इकडे बघ, तुला एक रुपया देणार नाही. तू झोडशील वीस पुरं करशील तर तुला मी पैसे देईन.
मतदानाला पण एवढं या करायला लागेल.
त्यांना घेऊन ये.
एक रुपया पण नाही देणार तुला मी.
ए थांब ना, तू शांत बसताना तो माणूस सांगतो ना.
थांब ना जरा, टेन्शन नको. इकडे बघ, तुला एक रुपया नाही. ए घरी सांग जेवण कमी आण बोला.
भाई आमचं प्लेयर्स पळाला, आता आम्हाला डोक्याला हात लावायला लागेल.
वाईट
बाय आमचं तिन्ही प्लेअर बाहेर. मामा करता करता का आपण आता ती ठोक का आता?
वाईट काही स्कॅम करून गेलं डायरेक्ट.
आता आपणच ठोकायचे.
वही
मामा त्या धमकी दिलं, पैसेच नाही देणार बोलतोय. बाई पळालं ते डायरेक्ट पळालं का करा का माहित मधीनच.
मग तुला अ ते पळायला मग काय बोलशील?
स्कॅम झालं ते त्यांच्यासोबत.
आता काही करूच शकत नाही.
मयूर, ते प- एकाला धरता हजार तरी येई नाही, मग पैसे कुठून
आता आम्हाला जोरायला लागतं, एवढं अजून बाकी आहेत.
मी आव मी आव ना, मी सगळे दोरेन.
देशील?
मग ए- एक तर झोरला का, एक झोरला का सकाळपासून?
ए दोरले दाखवू का दोरले
भाई काय बोलत आता यार, डोक्याला हात
दाखव. हेच रे
ओसरच्या
लावायला लागेल आता.
हेच.
दोर.
चला पटापट आता झोरायला लागेल, तामाला लावायला लागेल आम्हाला.
याय. ए, याला बरं केली.
चला ना.
काळ्या मातीत.
हो गया.
काय रे?
आता चाललो जेवण आणायला. मामी अर्ध्या असताना जेवण जेवून माही त्या मजूर करा आमची वाट लावली. आता आता आमच्या अंगावर एक काम आता फुल डायरेक्ट टट्टू व्हायला लागला आता फुल ऊन आणि ऊन बघा गौरा ना भाई. आता जाव मस्त आपण मामीला जेवण होता पहिले. मामी आता लय शिवा दिल त्यांना. तुम्ही बघा व्हिडिओ, मामी कसे बोलते त्यांना. तर बघा नंतर इकडं रस्ता बघा कसा कडकमध्ये असा. ती आपली धन्यू तिथं उभी आहे. तर आता जाऊ मामीला जेवण येतो पहिले. मामी बघा बोलतो आता, फक्त तुम्ही बघा व्हिडिओ. तर चालल्या जावाला जेवण येऊ घेतलं जावाला भाई. असे शेतावर फुल कामं असतात भाई, फुल मजा येतं. पण झाले आमचा लॉस्ट हो जावाला घेतले. यो आमचा जियान हे जेवायला बघू शकता. तर चला भाई, रस्ता असा आहे तर एकदम ऑफ रायडिंग करत जायला लागतो म्हणून गाडी थांबवायला लागली इथे देवलं. तर आपण जाऊ शेतावर ना, नंतर भेटू मस्त. शेतावर लवले हात न सौर्याला घेतले आमच्या साथ.
काम भाई बंद, काम बंद आहे भाई, काम बंद आहे.
बाबा.
हे आमचं प्लेयर्स बसले खायला आणले भाई, बघू शकता तुम्ही. चिप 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 चालले या थंड बिंड रास आणले. ह्यो फुटला कसा ह्यो?
ओरिओ बी आहे, ओरिओ.
दाल में कुछ काला है मेरे को लगता है भाई.
हे सौरव खाल्ला असेल.
तू आणायला गेलता ना, तुम्ही काला ह्यो पोरलेला आणले भाई, खाला वाटते याने. हे जिरा सोडा बिडा पूजा मस्त.
जिरा सोडा, जिरा सोडा.
असं काही काम होल वाटत नाही म्हणा आम्ही.
हा
होलते करायचं.
होल का मामी काम आपला?
अरे होलते करायचं.
तर बघू आता होतं का नाही.
चिपीप खाऊन घ्या.
पित ना नाही घरांतर आहे.
काय बोलते?
जेवण द्या ना बोल बोलते बघतो बोलते थांब.
काय येणार आहेत का?
नाही येणार. अगं ते पिऊन पिऊन लोक झाले ना ते, त्यांना उन्हान जरा झोप झोडतात बसतात, जरा झोडतात बसतात.
सुरेश भाई आला असं बरोबर झालं मेलेला.
माग खोटा तो
शिवा काय मेल्या ना त्यांना. शिवा काय देतो?
झोरीत बसत.
कोल झाले ते कोल,
मग
दारू पिऊन कॉल झाले.
पुरे कोल.
पिऊन पिऊन.
और स्पेशल नारळ पाणी आणलेला
अरे उठल्यापासून त्यांची चालूच ना प्यायची.
ना.
आमचं दुपारचा काम चालू. या आमचं मामी चालल्यान, आमचं पिलर पलाल्यान तर या आमाच्या होले काम अंगावर आता आमच्या अंगावर काम आले आता बाई. एवढं भार जोराचंच अजून. या बघा किती आहेत आणि एवढं जोरल्यान बघतोय. या बघा आवरं जोरून झाल्यान, बाकी आवरं जोराचं आहेत. आता एक दोन तीन चार आणि मी पाच, फक्त पाच जणांनी एवढं जोराचं म्हणजे खावायची गोष्ट नाही, पण तरी जावर होती त्यावर करू. या आता आले आमची मामी आहे तर काही टेन्शन नाही. हे मामी कशी जोरतोय हे दनादन मोठा हत्यार आहे ना. ही मोठी ही बारकी, म्हणजे ती मोठी आहे पण ही बारकी आहे. ही मोठी आहे, ती बारकी आहे. हे बघा मस्त झाले शेत.
नाही सगळं नाना.
हा मग त्याच्यावर नका उभा राहू.
नाही.
ये बघू.
ते वरचं दोन कार माहीत पाठी मागचं पाठी मागचं हा तो आरव तिरव कर नका एक सारखं मग भारत समजते किती राहतील ते. हं.
यार
कुठले आहे जरा.
बघ अर्धा खाली झाला. ये करून तुम्ही मागू नये मयूरच्या मागू नये. चल ये, चल मयूर, पुढे चल, चल.
आता आम्ही याला राणा वनांशा हातपाय धावाला. हे इथं होल, इथं जाऊ पहिले हातपाय धावू ना मग जाऊ जेवायला आपण. भाई अशी लाईफ एक नंबर असते. तिकडं आवाज येत असेल तुम्हाला, इकडं खाली होल तुम्हाला दाखवतो पुढे जाऊन दाखवतो. बाबा इथून असं होल, इथं मस्त धावू हातपाय मस्त आपण जाऊ डायरेक्ट मग जेवायला एकदम. बघा इथला कसला भारी आहे.
सूर्यफुल आहे ते.
वा काय व्ह्यू हा बघा, काय कडक नाही. मित्रांनो आता झाला काम ना, बसल्या जेवायला आम्ही एकदम कडक मध्ये. हे बघा मी कसं जेवतो. हे मामी वायब जातो, तो मामा तर झोपला डायरेक्ट. <laughs> आहे मस्त जेवायला ही अशी जेवायची मजा अलग असते. हे बघा जेवायला का मस्त वरण भात भाजी लोणचा पापड ना लंच बॉक्स. आणि अशी जेवायची मजा अलग असते, एकदम भारी जेवायला वाटतं एकदम. हम्म. कशी जेवताना बघा, काम केलं म्हणून धबाके.
पापड.
आता जेवलो मस्त, खाऊ शिंगा आणि डायरेक्ट इथं आपला सेटअप बनवले. इथं झोपू यो, इथं झोपतं तो तिथं आता वायबत झोपतं. हे शिंगा पहिले खाऊन जा मस्त. मामीच अजून जेवतान बाई, किती फुल जेवण. अरे दादा फुल बघा कसं आले. आपण पहिले मस्त शिंगा खाऊ ना मग डायरेक्ट झोपू, डायरेक्ट उठू चार वाजता.
हा बीबी
वीसच भारी जोडलं म्हणजे किती वीस जोडलं मग होते कधी.
कसा नाचत
अरे गारबा
कसा नाचतो वैभव दा?
कसं नाचत होता ह्यो?
काय टोको भाई टोको.
बाय लॅग लॅग
लॅग झाला इथं.
पावत्या का? दोन्ही आधात यात वसारच्या आणल्या, दोन्ही आधात यात वसारच्या आणल्या.
तुम्ही ओजलेले
आदत होता, आदतच्या मुळे झाला रे झाला.
भाई आणलं रे.
ये असले पावर आहे भाई, असले पावर इतना पण नाही अर्धा पट्ट्या. शिंगांचा ब्रेक घेतले भाई. हे मामा फुल जोश मध्ये होता आता. शिंगांचा ब्रेक परत ड्रिंक्स ब्रेक्स. मामी आपली थूक मशेरी शिंगा आम्ही खातो मस्त.
नको रे वाग्या, मस्त नको.
यो जियान बसले इथं, आता फुकाट खायला आले इथं.
भाई सोडायचं नाही, फुकट नाही सोडायचं भाई.
हे पाणी द्या ना.
मामीला पाणी द्या रे, पाणी द्या पहिले, पाणी द्या.
पाणी द्यायला काम केलंय.
ही विमल आमची नाही हा, ही आम्ही कोण खात नाही. तिकडे चल.
अरे भाई माझी वाटत ती.
फुल खायची सोय आता कर परत त्यांना केली
ओरिओ
तर राहिली नाही बाबा.
मग
ओरिओ पण आहे.
ओरिओ आणि केली बिस्किट.
एक आंध्रे फेक रे इकडे बाबा.
बाय मुंग्या चला पाय
तसं नको.
मयूर ती गाय
ए ऋतू, काय झालं?
बरोबर फटाफट घ्या रे.
जे चल आज <laughs>
तुझ्या बापाला ना जोरात उरल्या पाहिजे,
तुझी ही पण टाकता व्हिडिओ आता.
तसं नाही.
जोरात उरल्या पाहिजे. घाण नका घेऊ नुसती घरी. लात मार नाही की अशी पाय खाली असा. हा थांब.
शिकवायला लय नवीन प्लेअर आहे ना.
हा
शाबास.
हा उरू टाप खाली.
खूप सुटला ना तिकडे निघाला.
हा खूप सुटला बाबा, खूप सुटता का माने ना रे बाबा. हा पाय खाली उरो, उरो पाय खाली. हा उरो उरो पाय खाली. अरे ते काना घालून झालं समजा जागा नाही ना काना घालायला.
या रे एवढा काय रे भात पण उरवतो.
मित्रांनो आता झाले आमचा सगळा भात झोरून आणि आता लावलं गोणी भराला. ते बघा सगळं सरलं तिकडं झाल्यान. हे झाले सगळा झोरून या बघा. आणि आता चालवल्यान गोणी भरून आता जाऊ आम्ही घरी डायरेक्ट. अजून मी काम बाकी आहे. आज आवरा भात भराचा.
ना.
अर्ध्या गोणी ठेवलं साईडला, आवऱ्या गोणी बाकी आहेत आता.
या गोणी उचल. अरे गोणी ठेव. हे अरे गोणी उचल ना.
या बघा भाई.
हा.
अरे भरावा.
मित्रांनो, आता चाललो आमच्या घरी, चाललो गोण्या पोचवायला. अरे दादा पाठी मी पुरं या आपल्या बाईक्स आहेत, बायको घेऊन जायचे आहेत. तर अजून अं, बऱ्याचशा गोण्या आहेत, तेथे जाव आणि जाव घरी. बाई माझे परलो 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 परला टावेल. आता काय पर्याय नाही, आता थांबू शकत नाही ते बाई. पहिले जाव गाडी हो, मग दाखव तुम्हाला भाई. आज लय फेऱ्या मारायला लागतील. तो भाई बहुत काम किया है आज, काम का फल चावल होता है. चलो, या दोन गोणी पुरं नाही, एक गोण पुरं ठेवले, एक दोन गोणी पाटी. तर भाई अजून पाच सहा फेऱ्या मारायला लागतील. तो मामा चालले. व्ह्यू बघा भाई, इथला कसला कडक नाही, इथून कडक कडक गोणी चालू ना आम्ही. या व्ह्यू बघा भाई, आले कडक मस्त बादशाह व्ह्यू बघा. आणि आता आमची गफलत होणार म्हणून वाटतं नेता नेता. या भाई बघू शकता तुम्ही,
अरे इधर टर्न
टर्न नाही बस भाई. ऍक्टिव्ह फाय जी ओपी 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 ओपी. चल चल चल.
चलो चढायला चढ हवामान येताना काय
आ. ओ भाई साहब, कडक कडक कडक. लिओम फो
पण
वन साइड फणसा खाली. उषा आम्हाला काही जागा देत नाही भाई. बाई किती आहेत बघा, माई जागा देत नाही यार. पाच मिनिटं आली तर थांबल्या, ट्रॅफिक करून ठेवली आहे. चालले त्यांच्या घरी आता, चालल्या बघा घरी. बाबा बाबा, आता अजून सात आठ गोणी न्यायच्यात. आमच्या दोन ट्रिप झाले, त्यांच्या एक ट्रिप, आणि आता आमची आता किती गोणी आहेत ते बघू. आणि मग त्याने झाल्या झाला आपला कार्यक्रम खतम. तर मित्रांनो, आता झालो घरी. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. अशाच अं, चांगल्या चांगल्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल आपल्या चॅनलवरती. तर टाटा, बाय बाय.